रेस्टॉरंट वर्मा पॅलेस, येवला कोपरगाव रोडचं आकर्षण restaurant Verma palace. Luxury rooms, multi cuisine restaurant आणि भव्य banquet hall, A C rooms, terrace garden आणि स्वादिष्ट जेवण. एकदा भेट द्या, आपल्या अपेक्षेपेक्षा जास्त सेवा मिळेल. ठिकाण येवला कोपरगाव रोड, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला. रेस्टॉरंट वर्मा पॅलेस.
नगरसेवक दिपक लोणारी यांच्याकडून श्रीराम कॉलनी स्वच्छता मोहिमेला सुरुवात. येवला नगरपालिकेची निवडणूक संपल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष तथा नगरसेवक दिपक लोणारी यांच्याकडून शहरातील श्रीराम कॉलनी भागात स्वच्छता मोहिमेला सुरुवात करण्यात आली असून वार्डातील पाणी, रस्ते, वीज, गटारीच्या काही समस्या असल्या तर नागरिकांनी माझ्याशी संपर्क करा, असे आवाहन नगरसेवक तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष दिपक लोणारी यांनी केले आहे.
आता शिर्डी, नाशिक, मुंबई येथे लग्नासाठी जाण्याची गरज नाही. येवल्यातच घेऊन आले आहे वर्मा लॉन्स, तुमच्या सर्व समारंभासाठी एकमेव भव्य ठिकाण. तुमच्या जीवनातील खास क्षणांना सुंदर आणि अविस्मरणीय बनविण्यासाठी योग्य ठिकाणाची निवड महत्त्वाची असते. त्या प्रत्येक स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स आहे. विस्तीर्ण व हिरवळयुक्त प्रशस्त लॉन, प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा, सर्व काही एकाच ठिकाणी. प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळ अवश्य भेट द्या.